नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सामाजिक वनीकरण चंदगड यांच्या वतीनं हरित सेना विद्यालयात पर्यावरण विषयक उपक्रम संपन्न करण्यात आला. केंद्र शासनाच्या पर्यावरण अभ्यास उपक्रमांतर्गत चंदगड व आजरा तालुक्यातील हरित सेनेच्या विद्यालयांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. माऊली high school Tilari Nagar, Dhananjay high school Naganwadi, Shivshakti high school Adkur, Saraswati high school Hattiwade, Rajgoli high school Rajgoli, Mamasaheb Lad high school Dholgarwadi, Vaidyanath high school Devarwadi व ब्रह्मलिंग हायस्कूल हाजगोळी या विद्यालयांमध्ये प्लास्टिक व कचरामुक्ती, हरित ऊर्जा संवर्धन राखीव, मानव वन्यजीव संघर्ष, रेनवॉटर हार्वेस्टिंग, शाश्वत जीवनशैली अशा विविध विषयांवर पर्यावरणीय प्रकल्प, मार्गदर्शन व कार्यशाळा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमासाठी प्राध्यापक ओंकार कुलकर्णी, प्राध्यापक स्वाती कुलकर्णी उपस्थित होत्या. वरील सर्व उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग उल्लेखनीय होता. विभागीय वन अधिकारी कोल्हापूर किशोर येळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल दत्ता पाटील, वनपाल सलीम मुल्ला, माणिक खोत, वनरक्षक तानाजी भोसले, जालेंद्र गावडे, वनसेवक खापरे व रवी पाटील इत्यादी सहभागी होते. यापुढेही हरित सेना विद्यालय व इतर विद्यालयांमध्ये विविध स्पर्धा, कार्यशाळा, निसर्ग भ्रमंती तसेच विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं वनक्षेत्रपाल दत्ता पाटील यांनी सांगितलं.